आपण तिथे बसून न्याय देण्यासाठी आपली भूमिका अध्यक्ष ना.
बोला बोला,
अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की भावांतराच्या संदर्भात प्रश्न विचारला, त्याचा उल्लेख पण मंत्री महोदय करायला तयार नाही. जी गॅप आहे त्या संदर्भातला प्रश्न सदस्य विचारतायत, किमान त्याचा उल्लेख करा, काय आपण देणार नाही देणार, अडचणी आहेत सांगा तरी, पण त्याचा उल्लेखच करायचा आणि टाळायचा. आज शेतकऱ्याला सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे रुपयांनी खरेदी आहे. का होत आहे? हमी भाव कुठे गेला मग खड्ड्यात? आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ, मग ते भरून का देत नाही? आज शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारीपासून आतापर्यंत, आणि शेतकरी मरताय. पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या केली. हे असं असताना मंत्री महोदयाकडून अध्यक्ष महोदय, किमान महाराष्ट्रातील जनता हे सगळं ऐकते, शेतकऱ्यांचं लक्ष आहे, आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची, उत्तरच द्यायचं नाही, गोलमाल उत्तर द्यायचा. तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय
हो दे त्यांचं.
नाही ना, मला बोलू द्या ना, मग उत्तर द्या ना तुम्ही. अध्यक्ष महोदय, त्याला गोलमाल काय उत्तर देताय? इम्पोर्ट का केला गेला कापूस? इम्पोर्ट केल्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय, इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा पाप हे करतायत.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
म्हणून भा आपण भावांतर योजना लागू करणार की नाही याचं उत्तर द्या.
ठीक आहे, भावांतरावरती फक्त उत्तर द्या.
नाही नाही, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्या प्रश्नामध्ये भावांतराचा उल्लेख नव्हता. ज्या प्रश्नामध्ये जी मागणी केली आहे त्या संदर्भात उत्तर देत होतो. अध्यक्ष महोदय, एमएसपीचा लांब धागाचा भाव हा सात हजार पाचशे एकवीस हा दिलेला आहे आणि बाजारमध्ये जो लांब धागा येईल किंवा मध्यम धागासाठी सात हजार एकशे एकवीसचा दिलेला आहे आणि म्हणून सहा हजार रुपये मार्केट हे चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, जितका जितका अध्यक्ष महोदय जितका कापूस येणार तो कापूस खरेदी करण्यासाठी सीसीआय कटिबद्ध आहेत. तशा प्रकारचा बारा महिन्याचा करार त्या संदर्भात त्या त्या ज्या जिनिंग आहेत त्या संदर्भात केलेला आहे आणि आता सुद्धा परवा पंधरा मार्च पर्यंत ज्यांनी नोंदणी केली असेल त्या सगळ्यांची खरेदी होईल हे मी सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय.
हरीश भाऊ पिंपळे,
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी केंद्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो.
त्यांनी
केंद्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. सीसीआयच्या माध्यमातून सगळ्यात जास्त कापसाची खरेदी हे महाराष्ट्रात केली गेली. माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये हायेस्ट महाराष्ट्रात सगळ्यात जास्त के कापसाची खरेदी केली गेली. पण आता कापूस खरेदी केल्यावर ज्या गाठी बनवल्या त्या गाठी ठेवायला गोडाऊन नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या मूर्तीवर मतदारसंघातले मूर्तीवर शहरातले तिन्ही केंद्र बंद केले आहे. तर गोडाऊन नसल्यामुळे जे केंद्र बंद केले आहे तर त्याची गोडाऊनची पर्यायी व्यवस्था करून सीसीआयचा कापूस अजून शेतकऱ्याचा राहिलेला आहे, तर ते केंद्र आपण सुरू करणार आहे का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, सीसीआयचे तुम्ही बंद खरेदी बंद केल्यामुळे आज मूर्तिजापूर जिल्ह्यात अकोला मूर्तिजापूर मतदारसंघ अकोला जिल्ह्यात जो तुम्ही सत्तावन्न घेणारा कापूस आज अठ्ठावन्न झालेला आहे, म्हणजे चारशे रुपये अधिक न व्यापारी आता घेऊन राहिले आणि ढेपीचे भाव वाढलेले आहे. मी दूध उत्पादक शेतकरी आहो, तीन रुपयाने ढेपीचे भाव वाढलेले आहे अध्यक्ष महाराज. तर चारशे रुपयाचा जो फरक आहे त्यासाठी तुम्ही केंद्राला शिफारस करणार आहे काय? कारण तुम्ही चौऱ्याहत्तर न घेतला, आज अठ्याहत्तर भाव झाले आहे मार्केटमध्ये. तर त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केंद्र शासनाला विनंती करून की जो आता व्यापारी भाव वाढला, भाव फरक जो येणार आहे चारशे रुपयाचा, तो शेतकऱ्याला तुम्ही देणार आहे काय? तिसरा प्रश्न आहे, सोयाबीन तुम्ही मोठं खरेदी केलंय सीसीआयच्या माध्यमातून, आज एकही गोडाऊन अकोला जिल्ह्यामध्ये शासनाचं शिल्लक नाही आहे, खाजगी भाड्यान घेतले आहे तेही शिल्लक नाही आहे. मग आता तूर खरेदी करायची आहे तर त्यासाठी तुम्ही कोण्या गोडाऊनची व्यवस्था करणार आहे आणि गोडाऊन बांधण्यासाठी नवीन स्कीम शासन आणणार आहे का? या संदर्भात मंत्री महोदयांनी खुलासा करावा. माझे तीन प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली. हा विषय थोडा आपल्याला समजून घ्यावा लागेल की जे एखादा आपण पहिले सीसीआय जे आहे, सीसीआय सीसीआय जे आहे हे कापसाला कापसाचा भाव स्थिर करण्यासाठी ही एक यंत्रणा व्यवस्थित करण्यात आली आहे.
रोहितजी बसा, देतो.
अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून केंद्र उभे करण्यात येतात. केंद्रामध्ये प्रायव्हेट व्यापारी सुद्धा म्हणजे त्या केंद्रामध्ये कापूस आल्यानंतर त्याचं एफ ए क्यू तपासल्यानंतर त्याच्यानंतर त्याची बोली लागते, त्याच्यामध्ये कोणी खरेदी करू शकतं. परंतु ज्यावेळेस सात हजार त्याची त्याची जी किंमत आहे त्या किमतीपेक्षा जर कमी होईल त्यावेळेस सीसीआय मध्ये येणार आणि सीसीआय म्हणणार बाबा जर लांब धागा आहे तर आम्ही घेणार आहे सात हजार पाचशे प्रमाणे. याच्यापेक्षा अधिक जर कोणी बोली लावली तर प्रायव्हेट व्यापारी जर चांगला कापूस आला तर प्रायव्हेट व्यापारी घेतात आणि एफ ए क्यू म्हणजे जर त्याच्यामध्ये कोणी बोली लावली नाही तर त्याच्यामध्ये हे जे सीसीआयचे अधिकारी असतात हे इंटरव्हिन करतात आणि मग हे खरेदी करत असतात. आणि म्हणून याच्यामध्ये एक एजंट म्हणून ही सीसीआयची भूमिका असते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली, त्याच्यामध्ये काही अटी शर्ती देखील आहेत त्यांच्या क्वालिटीच्या संदर्भात. त्या क्वालिटी जर पूर्ण झाल्या तर सात हजार पाचशे प्रमाणे ते खरेदी करत असतात. अन्यथा त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा जर त्याच्यापेक्षा कमी होत नाही, त्याच्यापेक्षा जास्तीच होतं. भाव अंतर जर अंतर्गत आपण सांगत आहेत, भाव अंतर योजना ज्या आहेत त्या आपल्याला याच्या सोयाबीन संदर्भात आपण इतर ठिकाणी कापसामध्ये भाव अंतर्गत म्हणजे काय करता येईल, म्हणजे ओपन मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण ओपन मार्केटमध्ये चांगला कापूस आहे, स्टेपलचा कापूस आहे, त्याला ओपन मार्केटमध्ये टेक्स्टाईल घेतच असते आणि त्याच्यापेक्षा कमी असलं तर एक ठराविक रेटमध्ये सीसीआय विकत घेत असते.